आप्पांचा आपण सर्वजण दुर्दैवी अंत झाला, दुर्दैवी अंत झाला असं आपण म्हणतोय. मी आपल्याला सांगू इच्छितो, आप्पांचा मर्डर केलेला आहे, खून केलेला आहे. आणि आपण सगळेजण जबाबदार लोक आहोत. या पुणे शहरातल्या या परिसरामध्ये ज्या महारवतनाच्या जमिनी आहेत, इथल्या महारवतनाच्या जमिनीच्या अनुषंगाने आमचे आप्पा इथल्या गावगुंडांना, इथल्या जातीवाद्यांना ते धडा शिकवण्याचं आणि आपल्या जमिनी ताबूत ठेवण्याचं, सोबाकडे ठेवण्याचं काम करत होते.
आज जरी कुणी जरी म्हटलं की आम्ही मारलं किंवा त्यांनी मारलं, त्यांना कुणी मारू शकत नाही, कारण की त्यांच्या नावामध्ये विजय होता. विजयला कुणी पराजय करू शकत नाही.
अरे पुण्यासारख्या एका मेट्रो सिटीमध्ये एका आमच्या आप्पासारख्या माणसाचा दिवसा ढवळ्या खून होतोय, मर्डर होतोय. आपण उघड्या डोळ्यांनी बघतोय मित्रांनो. या मायमाऊलीचा, आईचा, या मुलांचा काय प्रश्न आहे? काय आप्पाची चूक आहे? काय आप्पांनी असा गुन्हा केलेला आहे? आप्पा हा लढत होता, बाबासाहेबांच्या विचारांवर काम करत होता, फुले शाहू आंबेडकर विचार घेऊन लढत होता. तो दलाली करत नव्हता, तो लाचारी करत नव्हता, म्हणून आप्पा डोळ्यात खुपत होता. आम्हाला दुःख आहे मित्रांनो, आम्ही रात्री 1 वाजेपर्यंत त्या दिवशी PM report आम्हाला मिळत नव्हता. इथलं पोलीस प्रशासन त्या लोकांच्या मागे काम करताय का हा विचार आहे. म्हणून आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल, संघर्ष करावा लागेल. एका बाजूला पेपरच्या माध्यमातून, एका बाजूला टीव्हीच्या माध्यमातून. आमचे छावाचे संघटनेचे शाहूभाऊ म्हणले आंदोलनाच्या माध्यमातून आपल्याला उठावं लागेल.
कारण विजयजी हा समाजाचा भूषण होता, समाजाच्या जमिनीचं रक्षण करणारा माणूस होता आणि यांना मारून समाजामध्ये एक दहशत निर्माण करण्याचा या मनुवादी विचाराच्या लोकांनी केलेला आहे. हा पोलीस तर एक निमित्त आहे, पण या पोलीसच्या मागे मोठी षडयंत्र आहे.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
Maharashtra प्रदेशचे बहुजन समाज पार्टीचे प्रदेश सचिव तथा आता या लोकसभा निवडणुकीमध्ये झोन प्रभारी म्हणून ज्यांनी अतिशय महत्त्वपूर्ण जबाबदारी पार पाडली आहे असे आमचे सहकारी माननीय सुधीरजी गायकवाड या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली आदरांजली अर्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्व बहुजन महापुरुषांच्या विचारांना या ठिकाणी मी प्रथमतः अभिवादन करतो. तसेच विजय निवृत्ती वाघमारे आपल्या सगळ्यांचे आप्पा यांच्या देखील स्मृतींना या ठिकाणी मी अभिवादन करतो. आपण सर्वजण त्यांच्या पुण्यानुमोदनाच्या म्हणजे जलदान विधीच्या कार्यक्रमासाठी सर्वजण उपस्थित झालेला आहात. या कार्यक्रमासाठी बहुजन समाज पार्टीचे या झोनचे मुख्य प्रभारी डॉक्टर उलगेश चलवादी देखील माझ्यासोबत आलेले आहेत. उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आप्पांचा आपण सर्वजण दुर्दैवी अंत झाला, दुर्दैवी अंत झाला असं आपण म्हणतोय. मी आपल्याला सांगू इच्छितो, आप्पांचा मर्डर केलेला आहे, खून केलेला आहे आणि आपण सगळेजण जबाबदार लोक आहोत. या पुणे शहरातल्या या परिसरामध्ये ज्या महारवतनाच्या जमिनी आहेत, इथल्या महारवतनाच्या जमिनीच्या अनुषंगाने आमचे आप्पा इथल्या गावगुंडांना, इथल्या जातीवाद्यांना ते धडा शिकवण्याचं आणि आपल्या जमिनी ताबूत ठेवण्याचं, सोबाकडे ठेवण्याचं काम करत होते. आप्पा एक आशेचा किरण होते, आप्पा हे निडर होते, आप्पा हे लढवय्ये होते. मित्रांनो, आप्पांच्या जाण्याने स्वाभिमानी कार्यकर्त्यांमध्ये एक नैराश्याचं वातावरण निर्माण होणार आहे. लढायचं की नाही, संघर्ष करायचा का नाही, का गुलामीत राहायचं का लाचार व्हायचं, हा विषय आपल्यापर्यंत आहे. पुण्यानुमोदन होईल, जलदान विधी होईल, तुम्हाला मला लढावं लागेल. आप्पांचं काम शेवटपर्यंत लढायचं होतं. आम्ही PM report घेत असताना सुद्धा इथला पोलीस प्रशासन नीटसं PM report देत नव्हता. त्यांच्या मागे काही यंत्रणा काम करतीये याचा आपण विचार केला पाहिजे. आपण नुसतं पुष्प वाहून, हारून पाहून, तुला वाहून आपल्याला उपयोग होणार नाही, तर आपल्याला मशाल घेऊन लढावं लागेल. याच्यासाठी आपण पुण्यानुमोदन मित्रांनो केलं पाहिजे. आम्हाला दुःख वाटतंय, एक आमचा कार्यकर्ता, आमचा एक सहकारी जो असा, हे काही गाव आहे का? अरे पुण्यासारख्या एका मेट्रो सिटीमध्ये एका आमच्या आप्पासारख्या माणसाचा दिवसा ढवळ्या खून होतोय, मर्डर होतोय. आपण उघड्या डोळ्यांनी बघतोय मित्रांनो. या मायमाऊलीचा, आईचा, या मुलांचा काय प्रश्न आहे? काय आप्पाची चूक आहे? काय आप्पाने असा गुन्हा केलेला आहे? आप्पा हा लढत होता, बाबासाहेबांच्या विचारांवर काम करत होता, फुले शाहू आंबेडकर विचार घेऊन लढत होता. तो दलाली करत नव्हता, तो लाचारी करत नव्हता, म्हणून आप्पा डोळ्यात खुपत होता.
आम्हाला दुःख आहे मित्रांनो, आम्ही रात्री 1 वाजेपर्यंत त्या दिवशी PM report आम्हाला मिळत नव्हता. इथलं पोलीस प्रशासन त्या लोकांच्या मागे काम करताय का हा विचार आहे. म्हणून आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल, संघर्ष करावा लागेल. एका बाजूला पेपरच्या माध्यमातून, एका बाजूला टीव्हीच्या माध्यमातून. आमचे छावाचे संघटनेचे शाहूभाऊ म्हणले आंदोलनाच्या माध्यमातून आपल्याला उठावं लागेल. babasaheb म्हणतात, अरे 100 दिवस तुम्ही शेळीपासल्या जगण्यापेक्षा एक दिवस वाघ म्हणून जगलं पाहिजे. आमचा आप्पा वाघ होता, आमचा आप्पा वाघ होता. आणि वाघाच्या अन्वयी जर आपण असेल सगळेजण तर लढायला पण मित्रांनो तयार झालं पाहिजे आणि तीच त्यांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली होईल. मला दुःख वाटतंय, अरे आप्पा आम्हाला कधी भेटला तर आप्पा आम्हाला उपाशी सोडत नव्हता. आप्पा खिशामध्ये काय असेल तर आप्पाला 100-500 आम्हाला देत होता. मी तुमच्या कुटुंबापर्यंत कधी आलेलो नाही, कधी कळवलं नाही. आप्पांनी अशा हजारो कार्यकर्ते तयार केले, लाखो मित्र आप्पांनी तयार केले, कधी कुणाला कळू दिलं नाही. माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, मला आव्हान आहे आपल्या वाघमारे कुटुंबाला, या असल्या या सगळ्या परिसरामधल्या लोकांना, अरे लढावं लागेल, दलाली लाचारी भडवीगिरी आपल्याला सोडावी लागेल. माझी महारत्नाचा एवढा तुकडा गेला, माझी एवढी जागा गेली, याच्या पुढे आपल्याला लढावं लागेल, तरच आपल्याला आप्पांच्या या न्यायाला न्याय मिळवून घेता येईल. आणि आपण सगळेजण कराल. मी पोट तिडकीने बोलतोय, आप्पाच्या शेजारी माझा बांधाला बांध नाहीये. मी मराठवाड्यातला पोरगा आहे, पण आप्पा जो लढत होता तो babasahebांच्या विचारांवर लढत होता आणि बहुजन समाज पार्टीचा प्रामाणिकपणे काम करणारा कार्यकर्ता होता. म्हणून आम्हाला तळमळ वाटली. आपण सगळेजण या ठिकाणी आलेला, गावागावा वस्त्या वस्त्यांमध्ये आपल्या लोकांमध्ये मेसेज पाठवाल. कधी उठलो तर या कलेक्टर कचेरीवर, या आयुक्ताच्या कार्यालयावर हजारो लोकांचा मोर्चा घेण्यासाठी आपल्याला तयार व्हावं लागेल. ती त्यांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली होईल. आम्ही त्या चौबेंना भेटलोय, त्या विनय कुमार चौबेंना आम्ही आयुक्तांना भेटलो. आम्ही सांगितलंय त्यांना की तुम्ही या गोष्टीचा छडा लावा, या गोष्टीच्या खोलापर्यंत कोण आहे जातीवादी गुंड याचा बाहेर तपास करा, हे आम्ही सांगितलंय. जे तपास करणार नसतील तर आपल्याला मित्रांनो रस्त्यावर यावं लागेल आणि तुम्ही त्यासाठी याल, हीच आपण खरी श्रद्धांजली असेल. मी गायकवाड कुटुंबाच्या वतीने, बहुजन समाज पार्टी महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने त्यांना आप्पांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली अर्पण करतो आणि भाऊंचा आप्पांचा संघर्ष आपण पुढे घेऊन जाण्यासाठी संघर्ष करूया, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
योग्य रीतीने न्याय कसा मिळेल यासाठी प्रयत्न केला असे आमचे वरिष्ठ मार्गदर्शक डॉक्टर पुलकेशभाई चलवादी यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली आदरांजली अर्पण करावी.
प्रथम सर्व आपल्यात नाही परंतु त्यांच्या आठवणी सदा आपल्यात राहणार आहेत असे बुद्धवासी विजयजी वाघमारे यांना अभिवादन करून आज या पुण्यानुमोदन दिनाच्या या कार्यक्रमाला माझ्यासहित या कार्यक्रमाला उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे बहुजन समाज पार्टीचे सचिव सुदीपजी गायकवाड, तसेच माझे मित्र आपले गायकवाडजी भीमछावाचे, पुण्याचे प्रभारी अशोकदादा गायकवाड आणि जे सूत्रसंचालन करतात आमचे मित्र सागरजी आणि सर्व वाघमारे कुटुंबीय आणि या ठिकाणी जमलेले सर्व बंधू आणि भगिनी, मला ज्या दिवशी अशोक गायकवाडांकडून कळाला की असे बहुजन समाज पार्टीचे सर्वांचे आवडते आणि दिलदार असं व्यक्तिमत्व असणारे विजयजी राहिले नाही, तर मला इतकं शॉक सारखं बसलं, कारण की या रस्त्यावरून जेव्हाही मी जायचो तर वाघमारे विजयजींना न भेटता कधीच गेलो नाही. आणि अतिशय बाबासाहेबांच्या विचारावर काम करणारे आणि महापुरुषांच्या विचारावर काम करणारे ते नेते होते. आपल्याला सांगतो, आपल्या या महाराष्ट्रामध्ये एक लढवय्ये मी पाहिलं जे वतनासाठी लढत होते या महाराष्ट्रात, ते म्हणजे आमचे विजयजी वाघमारे होते. आज जरी कुणी जरी म्हटलं की आम्ही मारलं किंवा त्यांनी मारलं, त्यांना कुणी मारू शकत नाही, कारण की त्यांच्या नावामध्ये विजय होता. विजयला कुणी पराजय करू शकत नाही, कारण त्यांच्यामध्ये जे धैर्य होतं काम करण्याची, जे धमक होता, ते कुणामध्ये मला आज तरी दिसलं नाही जे महारवतनासाठी लढाई करतात. अशा यवताला ज्या नराधमाने मारलं तर बहुजन समाज पार्टी त्यांना कधीच माफ करणार नाही आणि त्यांना सोडणार पण नाही, कारण विजयजी हा समाजाचा भूषण होता.
समाजाच्या जमिनीचं रक्षण करणारा माणूस होता आणि यांना मारून समाजामध्ये एक दहशत निर्माण करण्याचा या मनुवादी विचाराच्या लोकांनी केलेला आहे. हा पोलीस तर एक निमित्त आहे, पण या पोलीसच्या मागे मोठी षडयंत्र आहे आणि ते काम bahujan samaj party आज या ठिकाणी करत आहे. तुम्हाला सांगतो, या ठिकाणी जे षडयंत्र चाललं होता, ससून पासून ते पोलीस कमिशनर पर्यंत या लोकांनी बांधणी केलं होता. ससून मध्ये देखील त्यांना फाशी घेतली अशा प्रकारचा रिपोर्ट बनवण्याचं काम त्या ठिकाणी करत होते. आम्ही जेव्हा कमिशनरला भेटायला गेलो, 2 तास कमिशनर भेटला नाही. मग त्या ठिकाणी मी चीफ मिनिस्टर ऑफिसला फोन केलं, या ठिकाणी आमच्या समाजाचा माणसाचा मर्डर झालेला आहे विजय वाघमारे नावाचा, आणि तुमचा कमिशनर आम्हाला भेटत नाही, हे काय आहे? तर त्यानंतर 2 तासानंतर आम्हाला या त्या ठिकाणी बोलवलं आणि त्याच्यानंतर या सर्व काही इन कॅमेरा आम्ही लोकांनी त्या ठिकाणी पोस्टमार्टम करून घेतलं आणि त्या पोस्टमार्टम मध्ये जे रिपोर्ट आलेला आहे PM report, ते मल्टिपल इंजरीमुळे त्यांचा मृत्यू झाला अशा प्रकारे स्पष्ट लिहून आलेलं आहे. म्हणून मी आज तमाम या ठिकाणी शोकाकुल माझे बंधू भगिनींना सांगायचं आहे, हा लढाई फक्त वाघमारे कुटुंबांचा नाही, आज संपूर्ण बौद्ध कुटुंबियांचा ही लढाई आहे. आज त्यांना मारून बौद्ध समाजाला या ठिकाणी कमकुवत करण्याचं काम केलेलं आहे. म्हणून मी या ठिकाणी उपस्थित असणाऱ्याला प्रत्येकाला सांगेल, आपण कुठल्या संघटनेत काम करतो, कुठल्या पक्षात काम करतो हा विसरून जावा. आपण समाज म्हणून एक काही केलं पाहिजे आणि समाजामध्ये जे घडलं त्यासाठी आपण सर्व लढलं पाहिजे. म्हणून आज या पुण्यनवमी दिनाच्या निमित्त मी तुम्हाला सांगतो की bahujan samaj party उद्यापासूनच ज्या लोकांनी त्यांना मारहाण केलं, ज्या लोक या षडयंत्रामध्ये सहभागी आहे, त्यांना उद्यापासूनच आम्ही जेलच्या कोठडीमध्ये पोहोचवण्यासाठी पूर्ण पुणे ते मुंबईपर्यंत प्रवास करून त्यांना आम्ही जेलमध्ये बसवण्याशिवाय आम्ही बसणार नाही गप्प. म्हणून मी आज जास्त न बोलता आम्ही त्यांना जेलमध्ये बसवण्यासाठी, त्यांना शिक्षा देण्यासाठी काम करू एवढं सांगतो. आणि bahujan samaj party Maharashtra राज्याच्या वतीने मी बुद्धवासी विजयजी वाघमारे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
तत्पूर्वी बऱ्याचशा वक्त्यांनी त्यांची नावं दिली होती या ठिकाणी बोलण्यासाठी. कार्यक्रम चालू होऊन जवळपास 2.5 तास झालेला आहे आणि आपल्या सर्वांची बसण्याची क्षमता पाहता, ऐकण्याची क्षमता पाहता हा कार्यक्रम या ठिकाणी आवरता घेणं अतिशय गरजेचं आहे. तेव्हा या ठिकाणी बरेचसे वक्ते, बरेचसे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या वतीने सामूहिक भावपूर्ण अभिवादन करत आहोत. या ठिकाणी बहुजन समाज पार्टीचे अनिलजी त्रिपाठी, उत्तर भारतीय भाईचारा, त्याचप्रमाणे बहुजन समाज पार्टीचे पुणे जिल्ह्याचे प्रभारी माननीय अशोकदादा गायकवाड, त्याचप्रमाणे बहुजन समाज पार्टीचे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष माननीय सुशीलजी गवळी, तसेच आयुष्यमान निलेश जगताप पिंपळे सौदागर, आयुष्यमान गौतम बाराते रहाटणी, त्याचप्रमाणे आयुष्यमान सत्यवान कदम विधानसभा उमेदवार चिंचवड मतदारसंघ 2014, त्याचप्रमाणे आयुष्यमान राजेंद्र पवार संस्थापक अध्यक्ष BAA, त्याचप्रमाणे आयुष्यमान रुपेश शिंदे स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, आयुष्यमान स्वप्नील बनसोडे, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट प्रवीण जगताप, आयुष्यमान श्याम डावरे पुणे बसपा, आयुष्यमान प्रदीप भिंगारे, आयुष्यमान हनुमंतराव पीपल्स रिपब्लिकन पक्ष, आयुष्यमान मधुकर इंगळे पिंपरी, त्याचप्रमाणे आयुष्यमान रमाकांतजी खंडे बामसेफ पुणे, आयुष्यमती नंदाताई दाभाडे काळेवाडी, आयुष्यमान मयूर ओव्हाळ पुनावळे, त्याचप्रमाणे स्वराज्य पक्ष संभाजीराजे, त्याचप्रमाणे छावा क्रांतीवीर सेना, मिशन बुद्ध नानासाहेब क्षीरसागर, बघतोय रिक्षावाला संघटना डॉक्टर केशव क्षीरसागर, त्याचप्रमाणे स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, सर्व सामाजिक धार्मिक संघटना यांच्या वतीने या ठिकाणी आपण भावपूर्ण श्रद्धांजली आदरांजली अर्पण करत आहोत. आणि यानंतर या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय विकासजी वाघमारे या ठिकाणी अध्यक्ष भाषण करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
महाकारुणिक.